छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या आणि इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकावणाऱ्या प्रशांत कोरटकरला अखेर अटक करण्यात आली आहे. तेलंगणातून अटक करून कोल्हापूर पोलिसांनी त्याला न्यायालयात हजर केले असता अठ्ठावीस मार्चपर्यंत तीन दिवसांची पोलीस कोठडी त्याला सुनावण्यात आली आहे. पोलिसांच्या सूत्रानुसार कोरटकर तेलंगणातील गुप्त ठिकाणी लपून बसला होता. मात्र कोल्हापूरच्या जुना राजवाडा पोलिसांनी कसून शोध मोहीम राबवून त्याला सोमवारी दुपारी ताब्यात घेतले. रात्रभर प्रवास करून अखेर मंगळवारी सकाळी पोलीस पथक कोल्हापुरात दाखल झाले. कोरटकरला न्यायालयात हजर करताना कसबा बावडा आणि जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या पथकांनी कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवली होती. छत्रपतींचा अपमान करणाऱ्या कोरटकरला शिक्षा व्हावी अशी मागणी मोठ्या प्रमाणावर होत आहे. कोरटकरच्या आक्षेपार्ह वक्तव्यांमुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. त्याच्यावर कठोर कारवाई होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, कोल्हापूर.